श्री स्वामी समर्थ. काल माझी मशीन बिघडलेली, तर आज मी ना दुरुस्त करायला घेतली घरी, घरच्या घरीच. कारण मला माहिती आहे काही मशनीला झाले आणि किती दिवस झाले मी मशीन वापरलीच नव्हती, त्याच्यामुळे ना घाण झालेली होती, सगळी धूळ बसलेली होती त्याच्यावर. म्हणून म्हणलं आज साफ पण करते आणि नक्की काय झाले ते समजेल पण मशनीला. तर ह्याच्या आधी मला मशीन साफ करता येत नव्हती किंवा खोलता पण येत नव्हती, पण नंतर मी हळूहळू हे मला द्यायचे मशीन खोलून साफ करून कशी खोलायची काय सगळं मला त्यांनी शिकवलेलं होतं. तसं मला पहिल्यांदा आलंच नाही, पहिल्यांदा शिकलं तर मी असं 4-5 वेळा त्यांनी मला खोलून दिली तेव्हा मला सगळे पार्ट म्हणजे खोलता येतात आणि लावता पण येतात. आणि मशीन कशी वापरली नव्हती ना जास्त, तरी 2 महिने, 2 ते 3 महिने मी मशनीवर बसलीच नाही अजिबात, ब्लाऊजच शिवला नाही. आणि मी ब्लाऊज फक्त माझे शिवते, मी दुसऱ्यांचे कुणाचे शिवत नाहीत, कारण जर आपल्याकडून चूक झाली काय झालं तर उगाच कसं त्यांनी चांगली साडी आणायची ना आपण ब्लाऊज खराब करून टाकायचं, त्याच्यामुळे मी कुणाचं घेत नाही. आणि एवढी मी परफेक्ट झालेली पण नाही ब्लाऊज शिवायसाठी, फक्त माझा मलाच परफेक्ट येतो. आणि हे मी मशीन एक पार्ट काढला आहे जो शिलाईचा असतो तो, आणि त्याच्यामध्ये काहीतरी अडकलेलं आहे बघा, धूळ किती घाण अडकली आहे, तर ती सगळी साफ करायची होती आणि ऑइल पण करायचं होतं. ऑइल केले की मशीन आहे ना खरं असं स्मूथ एकदम चालती. तर ह्याच्यामध्ये काय अडकलं आहे ते तुम्हाला दाखवते. मी सगळी मशीन खोलली आहे, तर ह्याच्यामध्ये अडकला हा धागा. हा धागा अडकल्यामुळे मशीन चालत नव्हती आणि ऑइल पण करायचं होतं ह्याला. तर ह्या एक एवढा धागा अडकल्यामुळे पूर्ण काम माझं थांबलं ब्लाऊज शिवायचं. पूर्ण पार्ट आहे ना तो खोलून स्वच्छ केला, नंतर ना तो बसवला मी स्वच्छ करून, ऑइल पण केलं त्याला. आणि काय होतं माहिती आहे का, सुरुवातीला असं जमत नाही, जरा कन्फ्यूज होतं की कोणता नट कुठं बसवायचं काय ते आधी समजून घ्यावं लागतं, नंतर ना मग पार्ट तो लावायला लागतो. मी परत खोलला पार्ट आणि परत म्हणजे चूक झाली ती काहीतरी म्हणून परत खोलून परत लावला मी आत्ता, कारण काहीतरी झालता की नट बसत नव्हता, काहीतरी झालेलं म्हणून मी परत खोलला. तर ना हे घरच्या घरीच मशीन साफ करायची असते खरं तर. आणि खरं तर मशीन आहे ना की सारखी साफ करून ऑइल केली ना तर एकदम स्मूथ अशी चालते, त्रास होत नाही, पाय पण दुखत नाहीत, काय नाही. तर मी आपलं तुम्हाला असंच म्हणजे सांगते की तुम्ही जर मशीन कोण चालवत असाल तर तुम्हाला आहे ना मशनीत काहीतरी माहिती पाहिजे की बाबा की मशीन खराब कशामुळे होते, काय धागा अडकला ना मशनीमध्ये, ह्या पार्टमध्ये जे मी तुम्हाला दाखवते त्याच्यामध्ये अडकला तर मशीन अजिबात चालतच नाही, नाहीतर मग जोराचा आवाज येतो कट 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 होतो. त्याच्यामुळे हे मशीन खोलावीच लागते आणि पैसे बाहेर देण्यापेक्षा आपण आपलं घरी दुरुस्त केलेली बरी ना मशीन. म्हणून फक्त मला असं एवढं सांगायचं आहे की पैसे न घालवता आपण घरच्या घरी मशीन दुरुस्त करू शकतो, एवढंच मला बोलायचं आहे. ज्यांच्या घरी मशीन आहे ना त्यांनी खरंच घरच्या घरी मशीन अशी साफ करा. मी ब्रश घेतला जो हे लावतात कलर, तो ब्रश, कारण माझ्याकडे दुसरा ब्रशच खराब नव्हता म्हणून मी त्यांचाच घेतला. आता ओरडतीलच मला ते, तर जाऊ ते मरू देत. तर मी हे झालं आहे माझं सगळं लावून, आता मी नट लावते. नट लावून झालं की माझी मशीन दुरुस्त होते का मी ते बघणार. आधी मला मशनीतलं काहीच माहिती नव्हतं, पण मी ह्यांचं बघून, आमच्या मिस्टरांचं बघून हे शिकले सगळं. आणि माझी मशीन कधी खराब होतच नाही जास्त, पण मी काय झाले लय दिवस झालं चालवलीच नाही ना त्याच्यामुळं. आणि मी बाहेरचं काय घेत नाही कुणाचं काय शिवायला, काय काय मला असं नको वाटतं, काय चुकलं वगैरे आपल्याकडून काय झालं तर काय करणार ना, भीती वाटते. म्हणून मी ब्लाऊज शिवायला घेतला जो माझा कालचा अर्धा राहिलेला होता. आणि असं मूड आला ना ब्लाऊज शिवायला की काही ना काहीतरी घोटाळाच होत राहतो. तर माझा ह्या पार्ट सगळे जोडून झालेत सगळे ब्लाऊजला. मी फोर टक्सचा ब्लाऊज शिवते कारण मला आवडतं आता फोर टक्स, कटोरी नाही आवडत. आणि हे सगळं झालं जोडून आणि डायरेक्ट मी ब्लाऊज शिवलेलंच तुम्हाला दाखवते. तर असा हा ब्लाऊज माझा शिवून झाला आहे. तर मी घालून पण बघितला आहे, परफेक्टच बसला आहे, काही चूक झालेली नाही, काही नाही. ह्या टायमिंगला म्हणजे मी खूप दिवसात म्हणजे 2-3 महिन्यात हा ब्लाऊज शिवला आहे, त्यामुळं मला असं वाटलं काहीतरी चुकलं, पण अजिबात चुकलं नाही. अजून नॉड लावायची, तर नॉड लावल्यानंतर ना तुम्हाला एक दिवशी मी घालून दाखवेल ब्लाऊज कसा बसला आहे कसा नाही ते. आणि मी खरं तर तुम्हाला पण सांगते, तुम्ही ब्लाऊज घरच्या घरी शिका, बाहेर एवढी शिलाई द्यायची असते. तर आमचा फॅन बिघडलेला काल रात्री म्हणजे सकाळीच, तर यांनी खाली घेऊन तो दुरुस्त करायला दुकानात टाकला. त्याचा आवाज असा वेगळाच येत होता कटकट. मग ह्यांनी ते पानं धुवून स्वच्छ केली आणि मग ते जॉईन करायला लागले.
आणि त्यांना येतो जॉईन करायला, एकट्यांना येत नव्हता. मग परत सर्वज्ञाला हाक मारून घेतली, धरायला सांगितलं. मग दोघांनी मिळून ते बसवला फॅन. तर आज रागात बोलायला लागलेत की सगळे हवा तर सगळी खातात, काम करायला कोण नाही. रागात बोलत होते. म्हणलो हो, असं गमतीनंच बोलत होते, असं काही नाही, गमतीनंच बोलत होते. आणि सर्वज्ञ त्यांना धरू लागत होता. अजून काहीतरी चाललेलं होतं त्यांचं, काहीतरी वायरी फिटिंग करायचं चाललं होतं. तर रात्री एवढे मच्छर चावलेत ना, झोप नाही आली. गरम पण होत होतं, मच्छर पण चावत होते आणि थंडी नव्हती ना, गरमच होत होतं. थंडी असती तर ठीक होतं, अंगावर घेऊन झोपतं माणूस. आता मुंबई शहरात थंडी असो किंवा काय असो, गरम होतंच आणि फॅनची गरज लई लागते इथं मुंबई शहरात. तर आजचा हा रविवार आमचा असा गेला. रात्री फॅन नव्हता रात्रभर आणि आज मग त्यांनी रात्री फॅन आणला. शनिवारी बिघडला, रविवारी रात्री आणला दुरुस्त करून. तर 500 रुपये गेले दुरुस्त करायला. बरंचसंच काम कधी कधी हे घरीच करत असतात, म्हणजे दुसऱ्यांना कोणाला न बोलवता स्वतःच करत असतात. तो एक खर्च म्हणजे वाचतो आणि मला पण वाटतं की आपल्या खर्च वाचावा. आणि फॅन बघा चालू झाला असा. त्यामुळे मी तुम्हाला सांगते की तुम्ही ब्लाऊज पण तुमचं तुम्ही शिका, कारण बाहेर नाही लई शिलाई जाते, मुंबई शहरात तर लई शिलाई जाते.
आज मी मसाले भात बनवणार आहे आणि सकाळी मी भाजी मेथीची आणि भाकरी बनवलेली आणि आत्ता बनवते मसाले भात फक्त. त्याच्यासाठी मी पावटा, वाटाणा आणि शेंगदाणे घेतले, मिरची, लसूण घेतलं, अजून त्याच्यामध्ये आलं टाकायचं आहे, कोथिंबीर काय नाही आहे. आणि काय काय घेतलं ते दाखवते. एक टोमॅटो घेतला आहे, एक बटाटा घेतला आहे आणि एवढे कांदे घेतलेत. तर अजून चिरायचं आहे.